C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणुकीत संजय काका पाटील यांना फटका बसण्याची शक्यता. महायुतीचा घटक पक्ष म्हणून रिपब्लिकन पक्षाला मतदारसंघात होणाऱ्या सभा, रॅली, अन्य नियोजनात जाणीवपूर्वक दुर्लक्षित केले जात असल्याने मतदारसंघातील रिपब्लिकन पक्षाचे नेते माजी नगरसेवक लालासाहेब वाघमारे यांच्यासह कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष पिंटू माने, युवक तालुका अध्यक्ष सौरभ माने, महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष मोहिनी काळंबे, जिल्हा उपाध्यक्ष मनीषा माने यांच्यासह मतदारसंघातील आरपीआयच्या हजारो कार्यकर्त्यांची भूमिका अस्पष्ट स्वरूपात दिसत आहे. कोणत्याही प्रचार यंत्रणेमध्ये मान सन्मान दिला गेला नसल्याचा आणि विचारात घेतले जात नसल्याने प्रचारात सहभागी न होण्याचे ठरवले असल्याचे कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. याचा नाराजीचा सूर धरून आरपीआयचे नेते नानासाहेब वाघमारे यांनी पक्षविरोधी भूमिका घेतली आणि ते उघड उघडपणे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार रोहित आर आर पाटील यांच्या गोटात सामील होत प्रचार यंत्रणेमध्ये अग्रेसर भूमिका घेत आहेत. तरी निवडणूक शेवटच्या टप्प्यावर येऊन ठेपली असताना आरपीआय सारख्या महत्वाच्या घटक पक्षाचा नाराजीचा सूर महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांची डोकेदुखी ठरणार असल्याचं दिसून येत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे, कवठेमहांकाळ.